India now twenty four चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकताय पूरवृष्टी आणि पाऊस. आपण अ, पोहोचलेलो आहोत श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी. आपण पाहू शकताय अ, पुराचं पाणी आज अक्षरशः पुलावरनं पाणी जात आहे आणि अ, नगरपालिका प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांनी चोख असा बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. शकताय या ठिकाणी अ, पोलीस प्रशासनाच्या वतीने काय ह्या पुरासंदर्भात काय बंदोबस्त आहे?
आळंदी परिसरात जे इंद्रायणी नदीला आलेला जो पूर आहे त्याकरिता आम्ही व्यवस्थित बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे, बॅरिकेटिंग्स केलेले आहेत, येणार जाणारे जे रस्ते आहेत डायव्हर्शन्स केलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही खबरदारीच्या सर्व उपाययोजना राबवतो आहे.
साधारण आपल्या पोलीस प्रशासनाचे किती व्यक्ती या ठिकाणी राबत आहेत?
एक आळंदी पोलीस स्टेशनकडून सत्तर ते पंच्याहत्तर अंमलदार आहेत, चार पाच अधिकारी आहेत. आम्ही सर्व लोक सकाळी सहा वाजल्यापासून फील्डवर आहोत.
त्या चाकण चौक ते देहूफाटा या पुलावर उभं आहे. अतिशय मुसळधार असा पाऊस चालू आहे आणि अशा या पावसामध्ये ह्या पुलावरून आज पाणी गेलेलं आहे. पोलीस प्रशासन असेल, महसूल असेल, नगरपालिका असेल, अन्य सर्व प्रशासन शासनाचं या ठिकाणी अत्यंत सजगपणे असं या ठिकाणी काम करतोय. आळंदीतील ग्रामस्थ देखील, सामाजिक संस्था असतील, इतर सर्व पत्रकार असतील, हे देखील या ठिकाणी नागरिकांना सावरण्याचं काम करत आहेत.
परिस्थिती पाहता गेले दोन तीन दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पावसामुळे आळंदी शहरामधून वाहणारी पवित्र अशी इंद्रायणी नदीला जी पूरस्थिती निर्माण झालेली आहे ती दोन हजार चार नंतर पहिल्यांदाच अशी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. तर काही पुलावरून पाणी गेलेलं आहे. सगळी परिस्थिती पाहता वाहतुकीसाठी इंद्रायणी नदीवरून जो जाणारा पूल आहे तो प्रशासनाने बंद केलेला आहे. माननीय मुख्य मुख्याधिकारी कैलासजी केंद्रे यांनी देखील गेले दोन दिवसापासून बचाव कार्य सुरू केलेले आहे. आळंदी नगर परिषदेचे कर्मचारी तैनात केलेले आहेत. ते चोख कार्य करत आहेत, नागरिकांना आवाहन करत आहेत. तसेच आळंदी शिवसेना शहर यांच्या वतीने आमचे कार्यकर्तेही नागरिकांना बचाव कार्यासाठी मदत कार्य करत आहेत. नागरिकांना आवाहन करत आहेत, गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा, अन्यथा घराच्या बाहेर पडू नका. तसेच आमच्या वरिष्ठांनीही आळंदी शहराच्या पूर परिस्थितीची परिस्थितीचा आढावा घेतला आहे. माननीय भगवान शेठ पोखरकर जिल्हा प्रमुख तसेच प्रदूषण नियंत्रण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीनजी गोरे यांनीही परिस्थितीचा आढावा फोनद्वारे घेतला आहे. तरी परिस्थिती हलाखीच्या बाहेर गेली असता गेल्यानंतर परिस्थिती पूर्वपदावरती आणण्यासाठी माननीय महोदय मुख्यमंत्र्यांना मदतीसाठी वरिष्ठांमार्फत कळवणार आहोत.
इंद्रायणीला आलेला पूर ही पूर परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे आणि ह्या नियंत्रणामध्ये करण्यासाठी आपण माझ्या मागच्या बाजूला बघत असाल की आळंदी नगरपालिकेचे सर्व अधिकारी या ठिकाणी तैनात आहे आणि मिळालेल्या आपल्याला माहितीनुसार अग्निशामकाच्या गाड्या देखील या ठिकाणी तयार आहे. आत्ताची परिस्थिती अशी दिसते, आपण जर पाहू नगरपालिकेचं ऑफिस आहे आणि या ठिकाणी नगरपालिकेचे सी ओ असतील, त्याचप्रमाणे अनेक विभागाचे कर्मचारी असतील, अधिकारी वर्ग असतील या ठिकाणी सज्ज आहे आणि पूर परिस्थिती आत्ता सध्या तरी नियंत्रणामध्ये आहे.